नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. गोकर्ण ही एक अशी वनस्पती आहे जी केवळ आपल्या घराचा सौंदर्य वाढवत नाही, तर आध्यात्मिक, वास्तुशास्त्रीय आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवते. पण प्रश्न असा आहे की गोकर्ण फूल हे पांढरं आणि निळं घरात गोकर्ण लावल्यानं नेमकं कोणते चमत्कार घडतात, त्यांच्या आध्यात्मिक फायदे काय आहेत, हे आपण आज जाणून घेऊया. सर्वप्रथम गोकर्ण फुलाबद्दल थोडक्यात समजून घेऊया, ज्याला संस्कृतमध्ये अपराजिता किंवा विष्णुकांता असं म्हणतात. ही एक सुंदर वेल आहे ज्या वनस्पतीला इंग्रजीत बटरफ्लाय पी किंवा ब्ल्यू पी असंही म्हणतात. गोकर्णाची फुलं गाईच्या कानासारखी दिसतात. ही फुलं काही ठिकाणी निळी, पांढरी किंवा गुलाबी रंगातही आढळतात. वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून निळ्या आणि पांढऱ्या फुलांचा फुलांना विशेष महत्त्व आहे. विशेषतः पावसाळ्यात या फुलांचा बहर येतो. तर ही वेल तुमच्या घराच्या बाल्कनीत किंवा बागेत लावता येऊ शकते. या वेलीचा धार्मिक आणि आध्यात्मिक शिवाय औषधीही महत्त्वपूर्ण आहे. गोकर्णाचा वेल आपल्या घरात असेल तर कोणते आध्यात्मिक चमत्कार घडतात किंवा गोकर्णाची वेल आपल्या घरात असल्यावर आता आज आपण बघायचं आहे की गोकर्ण फुलाची झाड घरात लावण्याचे काय आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय फायदे आहेत ते. तर बघा, हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात या वनस्पतीला विशेष असं स्थान आहे. त्यापैकी पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे यामुळं सकारात्मक ऋषीचा संचार होतो. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण वेल घरात लावल्यानं नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये होत असतो. घरात लावल्यामुळं नकारात्मक ऊर्जा दूर होते, तसंच सकारात्मक तुळशीचा संचार होतो. विशेषतः निळ्या रंगाची गोकर्ण फूल घरातून वातावरण शुद्ध करतात आणि शांतता निर्माण करतात. यामुळे घरात राहणाऱ्या व्यक्तीच्या मनाला शांती मिळते आणि तणाव कमी होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपा राहते, कारण गोकर्ण फुलांना विष्णुप्रिया किंवा कृष्णकांता असं म्हणतात, कारण ही फुलं भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. धार्मिक श्रद्धेनुसार निळ्या गोकर्ण फुलांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास घरात धन, वैभव आणि समृद्धी येते असं सुद्धा म्हटलं जातं. विशेषतः अश्विन महिन्यात शुक्रवारी लक्ष्मीपूजनात या फुलांचा उपयोग केला जातो. याशिवाय श्राद्ध काळात गोकर्ण फुलांचा उपयोग केला जातो, तर्पणासाठी सुद्धा करतात बघा, ज्यामुळे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कुंडलीतील शनिदेवांची दशा शांत होते. गोकर्ण फूल तुमच्यासाठी वरदान ठरू शकतात. शनिदेवाला गोकर्ण फूल अर्पण केल्यानं त्यांचा कोप शांत होतो असं सांगितलं जातं. घरातील शांतता आणि समृद्धी टिकून राहते. विशेषतः घरामध्ये निळ्या फुलांचं पूजन केल्यानं माता लक्ष्मीचा आणि विष्णूचे आपल्याला कृपा आशीर्वाद मिळतात. आता तुम्ही विचार करत असाल की हे सर्व तर ठीक आहे, पण गोकर्ण फूल निळे असावे की पांढरे, याचे उत्तर देण्यासाठी आपण दोन्ही प्रकारच्या फुलांचं महत्त्व जाणून घेऊया.
गोकर्ण फूल हे प्रामुख्याने निळ्या आणि पांढऱ्या रंगामध्ये आढळतं. दोन्हीही रंगाचं धार्मिक आणि आध्यात्मिक असं महत्त्व आहे. कारण निळ्या गोकर्ण फुलांना विष्णुप्रिय म्हणतात, कारण ही फुलं भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहेत. म्हणून हिंदू धर्मातील फुलांचा उपयोगसुद्धा विष्णुपूजा, लक्ष्मीपूजा आणि शनिदेवांच्या पूजेत केला जातो. निळ्या रंगाचं फूल हे सकारात्मक आणि शांतीचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्णाची वेल घराच्या उत्तर दिशेला लावली ना तर यामुळं घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. निळ्या रंगाचं फूल हे धनलक्ष्मीला आकर्षित करतं आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. शिवाय निळ्या गोकर्ण फुलांनी पूजा केल्यास घरातील सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि ज्यामुळे घरामध्ये शांती आणि स्थिरता येते. विशेषतः जर तुम्ही तणावग्रस्त असाल किंवा घरात कलह असेल तर निळ्या गोकर्ण फुलांचा उपयोग करून करणं फायदेशीर ठरू शकतं. आता बघूया पांढरी गोकर्ण फुलं. पांढरी गोकर्ण फुलांचा उपयोग हा सौंदर्य आणि औषधी काड्यांसाठी केला जातो. ही फुलं शांतता आणि पवित्रतेचं प्रतीक मानलं जातं. काही ठिकाणी पांढऱ्या फुलांचा उपयोग दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो, तर पांढरे गोकर्ण फुलांचा उपयोग घरात शांतता आणि सौम्यता निर्माण करण्यासाठीही होत असतो. या फुलांनी देवांची पूजा केल्यानं शुभ मानलं जातं. पांढऱ्या फुलांचा रंग मनाला शांती देतो आणि आध्यात्मिक जागरूकता वाढवतो असं सांगितलं जातं. हे झालं वास्तुशास्त्रीय फायदे. पांढऱ्या फुलांचा उपयोग ध्यान आणि योग साधण्यासाठी केला जातो आणि मग यामुळं काय होतं, आपलं मन शांत होतं, आध्यात्मिक प्रगती होते. याशिवाय पांढऱ्या फुलांचा उपयोग त्वचेच्या सौंदर्यासाठी सुद्धा होतो. आता तुम्ही विचार करत असाल की निळी की की पांढरी फुलं, जर तुम्हाला आर्थिक समृद्धी, देवी लक्ष्मीची कृपा आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर निळी गोकर्ण फुले निवडा. ही फुलं वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अधिक प्रभावी मानली जातात. जर तुम्ही आध्यात्मिक शांती, मानसिक स्थिरता यावर लक्ष केंद्रित करणार असाल तर पांढरे गोकर्ण निवडा, जे तुमच्यासाठी योग्य ठरेल. म्हणजे दोन्ही फुलांना आपल्याला महत्त्व आहे, आपापलं असं महत्त्व आहे दोन्ही फुलांना. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण फुलाचा आध्यात्मिक फायदे बरोबरच अनेक औषधी फायदेही आहेत, जे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात. गोकर्ण फूल, पान, शेंगा आणि मुळांचा आयुर्वेदामध्ये उपयोग केला जातो. यामुळं रोगप्रतिकारक शक्ती वाढते असं म्हणतात. त्यासाठी गोकर्ण फुलांचा चहा किंवा काढा प्यावा असं सुद्धा सांगितलं जातं. यामुळं सर्दी, खोकला, ताप यासारख्या समस्यांवर मात करता येते. याशिवाय गोकर्ण फुलांचा उपयोग त्वचारोग, कुष्ठरोग बरे करण्यासाठी केला जातो. याशिवाय ही फुलं ब्युटी पार प्रोडक्टसहित रंगासाठीही वापरली जातात. याही व्यतिरिक्त सकाळी उठल्यानंतर गोकर्ण फुलांचा चहा प्यायल्याने वजनही कमी होण्यास मदत होते. यामुळे पचनशक्ती सुधारते, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर जातात. शिवाय गोकर्ण फुलांची पावडर तुपात मिसळून खाल्ल्यानं डोक्याची कार्यक्षमता वाढते आणि मानसिक तणाव कमी होतो असं सुद्धा सांगितलं जातं.
या औषधी फायद्यांमुळे गोकर्ण फूल एवढं आध्यात्मिकच नाही तर औषधाच्या दृष्टिकोनातून हे एक वरदान ठरतं. वैज्ञानिकदृष्ट्या कोणत्याही प्रकारे उपयोग करण्याआधी आपण तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्यावा. आता तुम्ही विचार करत असाल की गोकर्ण फुलाचे इतके फायदे आहे की घरामध्ये झाड लावलं लावावं की नाही. वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्ण फुलांचा वेल उत्तर दिशेला लावावा. पांढऱ्या गोकर्ण फुलांचा वेल पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावावा. या दिशेला लावणं शुभ मानलं जातं. शिवाय गुरुवार किंवा शुक्रवार या शुभ मुहूर्तावर गोकर्ण फुलांचं लागवड करणे शुभ मानलं जातं. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर देवता प्रसन्न होतात. गोकर्ण फुलांचे झाड घरामध्ये लावणं हा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्ट्या अधिक प्रभावी असली तरी पांढरी फुलं ही शांती आणि सौंदर्यासाठी उत्तम आहेत. तुमच्या गरजेनुसार तुम्ही यापैकी कोणताही वेल नक्कीच निवडू शकता. तुम्हाला गोकर्ण फुलाचे हे फायदे कसे वाटले? तुमच्या घरात गोकर्णाचा वेल का आहे का आणि असेल तर तो कोणत्या रंगाचा आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.